नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये आपण मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा करतो, ज्याच्यामध्ये नकारात्मक विचार, सकारात्मक विचार, आजूबाजूला कितीही नकारात्मक माणसं आणि परिस्थिती असली तरी आपण स्वतःला बदलणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि स्वतःला बदलण्यासाठी नक्की काय करायला पाहिजे, सकारात्मक विचार कसे करायचे किंवा नकारात्मक विचारांना कसं दूर करायचं, याच्यावरती वेगवेगळे व्हिडिओज या चॅनलवरती मी बनवलेले आहेत. त्याचा तुम्ही अवश्य उपयोग करून घ्या. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल किंवा जर मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन बघायला मिळतं, लगेचच व्हिडिओ बघायला मिळतात. आणि काही शॉर्ट्स मी केलेले आहे, 1 मिनिटाच्या कमी वेळेमध्ये, 1 मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळेमध्ये चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे, ज्याचासुद्धा तुम्हाला अगदी सहजपणाने उपयोग होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओचा जो विषय असा आहे की आपण जे पॉझिटिव्ह थिंकिंग, ज्याला आपण सकारात्मक विचार म्हणतो, जे आपण करायचं ठरवतो पुष्कळ वेळा, पण त्या सकारात्मक विचारांमागे कुठेतरी काही नकारात्मक विचार दडलेले आहेत का, की ज्याच्यामुळे आपण आपल्याच आयुष्यामध्ये नेगेटिव्हिटीला आमंत्रण देतो आहे. आपल्याच नकळत आपण आपल्या नकारात्मक विचारांमुळे ती नेगेटिव्हिटी आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित होतीये का, हा एक महत्त्वाचा आजचा विषय आहे. तर बऱ्याचदा असं होतं की आपण सगळेच जण, आपल्याला माहिती आहे की आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं आहे, तुम्ही बरेचसे व्हिडिओज या विषयावरती बघितलेले नक्कीच असणार आहे, पुस्तकं वाचलेली असणार आहेत आणि तुम्हाला माहिती झालेलं आहे की आता तो सकारात्मक विचार याला दुसरा पर्याय नाही. सकारात्मक विचार करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही काय करता, जे सकारात्मक विचार तुम्हाला माहिती आहेत किंवा तुम्ही ऐकलेले आहेत ते तुम्ही वापरायला सुरुवात करता. पण हे वापरायला सुरुवात केल्यानंतर त्याच्या मागे लपलेले जे नकारात्मक विचार आहेत, जे कदाचित तुम्हाला कळत नाहीत किंवा आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही असं म्हणूयात, हे विचार जास्त असतात त्या सकारात्मक विचारांच्या तुलनेने किंवा त्यांच्या संख्येपेक्षा हे विचार जास्त असतात. म्हणून ते सकारात्मक विचार त्यांचं काम करण्याचं जो प्रभाव आहे त्याचा प्रभाव तितकासा दिसेनासा होतो आणि मग नकारात्मक विचारांची जी ताकद आहे ती जास्त वाढते आणि नकारात्मकता, जी नेगेटिव्ह परिस्थिती आपण जी म्हणतो, ती आपोआपच आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित व्हायला सुरुवात होते आणि त्या गोष्टी घडायला सुरुवात होतात. आपण उदाहरणादाखल घेऊया की आता समजा आयुष्यात काहीतरी मिळवायचं आहे, मग ते करिअरच्या दृष्टीने असेल, नाहीतर अगदी रोजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये काहीतरी तुम्हाला करायचं असेल, ठीक आहे. तर ते करत असताना तुम्ही पुष्कळ सकारात्मक विचार ठरवता की मला ना ही गोष्ट खूप चांगली करायची आहे, मला सर्वोत्तम द्यायचं आहे, माझं बेस्ट माझं द्यायचं आहे आणि ही गोष्ट मला अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण करायची आहे किंवा मला अमुक अमुक ध्येय मला मिळवायचं आहे आणि ते मी मिळवणार. हा एक पॉझिटिव्ह विचार आहे. पण हा पॉझिटिव्ह विचार एकच आहे. आता हा पॉझिटिव्ह विचार डोक्यात असताना सुद्धा एक आपसुक प्रवृत्ती असते माणसाची नकारात्मक विचार करण्याची. त्या प्रवृत्तीतून येणारे जे नकारात्मक विचार ते कुठले कुठले असतात, की मला जमेल का, जमलं तर कितपत चांगलं जमेल, मग मला स्वतःला सिद्ध करता येईल का लोकांसमोर, किंवा ह्याच्याहीपेक्षा चांगलं करणारी लोकं असतील मग लोकांना ह्याच्यामध्ये काही कौतुक वाटेल का, किंवा जरी वाटलं तरी ते कितपत असेल, किंवा माझ्या हातात काय येईल, माझ्या कामाचं कौतुक किंवा त्याचं आउटपुट की ज्याला आपण फळ म्हणतो, रिझल्ट म्हणतो, ते कितपत मला मिळेल. मी एवढा प्रयत्न तर माझा चाललेला आहे, अगदी आटापिटा करून मी एवढं अभ्यास केला आहे म्हणा किंवा एखाद्या प्रोजेक्टवर काम केलं आहे, पण त्याचा किती रिझल्ट मला मिळेल, मिळेल का नाही मिळेल, आणि नाही मिळाला तर मग काय, मग मला किती वाईट वाटेल, मग माझी सगळी मेहनत वाया जाईल का. तर हे सगळे नकारात्मक विचार अगदी रोजच्या पातळीवरती कंटिन्युअस चालू असतात. पॉझिटिव्ह विचार एकच आहे की मला माझं ध्येय गाठायचं आहे, पण त्याच्या तुलनेमध्ये हे नकारात्मक विचार खूप जास्त आहेत, जे आपल्या सेल्फ डाऊटमधनं आलेले आहेत, जे आपल्या असुरक्षितपणाची जी भावना आहे त्याच्यातून आलेले आहेत, जे आपण ओळखत नाही, ज्याच्यावरती वेळेवर काम करत नाही. आणि मग काय होतं, यांची ताकद जास्त असल्यामुळे आपल्या आयुष्यात नकळत आपण नकारात्मकता खेचून आणतो. मग आपोआपच अपयशाकडे आपल्याला जायला सुरुवात होते, वाटचाल सुरुवात होते म्हणा, किंवा प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला यश येत नाही, अपयश येतं आणि हव्या त्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत नाही. त्याचं कारण असं आहे की आपण मेहनत तर केलेली असते, पण पॉझिटिव्ह विचारांपेक्षा नकारात्मक विचार जे आहेत, नेगेटिव्ह विचार आहेत, ते खूप जास्त प्रमाणामध्ये रोजच्या रोजच्या पातळीवरती चालू असतात. आता हे झालं अचिव्हमेंटच्या बाबतीमध्ये. दुसरं उदाहरण आपण घेऊयात की हेल्थ इश्यूज असतात, तर तब्येतीच्या काही तक्रारी असतात किंवा जे काही तुम्हाला बरं वाटत नसतं, तर ते तुम्ही मनाने ठरवता की हो मला बरं व्हायचं आहे, मला या आजारातून पूर्ण बरं व्हायचं आहे. पण याच्याही पेक्षा नकारात्मक विचार असतात की मी एवढी औषधं घेते, त्याचा परिणाम होईल का, किंवा मी जे पथ्य पाळलं जातं आहे माझ्याकडनं त्याचा इफेक्ट येईल का, किंवा एवढं सगळं करून नाही बरं वाटलं तर मग काय, तर मग अजून किती हॉस्पिटलचा खर्च करावा लागणार, किंवा अजून किती दिवस मला ही ट्रीटमेंट पुढे घ्यावी लागणार, किंवा त्याचा परिणाम माझ्या आयुष्यावरती काय काय होणार, हे सगळ्या गोष्टी नकळत चालू राहतात. पुढचं आणखीन एक उदाहरण आपण असं घेऊया की आयुष्यामध्ये अपॉर्च्युनिटीज आपल्याला अट्रॅक्ट करायच्या असतात, आपल्याला खूप वेगवेगळ्या संधी मिळवायच्या असतात आणि आपण त्याच्यासाठी खूप जीवापाड प्रयत्न करत असतो, पण नकळतपणे मला मिळेल की नाही, मिळेल की नाही, माझ्या आयुष्यात त्या गोष्टी घडतील की नाही, असं सतत मनामध्ये चालू असतं आणि त्याच्यामुळे नकारात्मकता आयुष्यामध्ये खेचली जाते. नात्यांच्या बाबतीत पण तेच आहे. एखादं नातं टिकवण्यासाठी किंवा ते आणखीन खुलवण्यासाठी तुम्ही जीवापाड प्रयत्न करतासुद्धा, तुमची इच्छा पण असते ते नातं जुळावं, पण तुमच्या बॅक ऑफ the mind, तुमच्या मनामध्ये नकळतपणे त्या नात्याबद्दल किंवा तुमच्या प्रयत्नांबद्दल एक नेगेटिव्हिटी असते की ते नाही जमलं तर काय, किंवा मग सेपरेशन झालं तर मग काय, किंवा मग समोरच्या माणसाला त्याची किंमतच नसली तर मग काय, मी हे सगळं करून काय फायदा. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक त्या नात्यामध्ये एक अंतर यायला लागतं, सेपरेशन यायला लागतं, किंवा तुम्ही करत असलेल्या प्रयत्नांना हवं ते यश मिळत नाही.
तर मुद्दा हा आहे आपला, ह्या सगळ्या उदाहरणांवरनं एक गोष्ट कॉमन आहे ती लक्षात येते की आपण प्रयत्न तर करतोय, आपली इच्छा तर आहे पुढे जाण्याची, काहीतरी मिळवण्याची, काहीतरी चांगलं करण्याची, पण त्या एका विचारांच्या मागे जे लपलेले, दडलेले, सप्रेस्ड केलेले जे अनेक नकारात्मक विचार आहेत त्यांच्यावरती आपल्याला काम करायचं आहे आणि त्यांना आपल्याला let go करायला शिकायचं आहे. त्यांना मनातनं दूर करण्यासाठीचा एक संधी आपल्याला द्यायची आहे. आधी ओळखून आणि मग त्यांना मान्य करून मग त्यांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवणं. हे जर आपण केलं तरच आपल्या प्रयत्नांना यश मिळणार आहे आणि तर आपण आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटीला आकर्षित करू शकू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.